जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
जर तू हृदयात आलास, चित्तामध्ये तुला साठवला गणेश दादा, एखादा संकल्प निर्माण होईल आणि तो संकल्प निर्माण झाला, चित्त जर एकाग्र असेल तर तो पूर्तीला जाईल. गणपतराव आणि सखाराम दोघ जण पंढरपूरला गेले. यात्रा संपली, म्हणले दर्शन व्यवस्थित होईल, यात्रेत दर्शन होत नाही. दोघ जण गेले, 20च मिनिटात दर्शन झालं. 20च मिनिटात देहूवरून पंढरपूरला गेले, 8 तास लागले, दर्शन मात्र 20 मिनिटात झालं. जाताना विचारलं गाडी, म्हणजे लवकर ये परत. 4:30 वाजता गाडी आहे, 4 वाजता दर्शन झालं. आणि गणपतरावच्या सखारामच्या लक्षात आलं गाडीसाठी आपल्याला बस स्टॉपवर जावं लागेल. धावत पळत निघाले, 4:30ला गाडी आहे, 4:35ला पोहोचले. 4:35ला पोहोचले आणि मॅनेजरला विचारलं, मॅनेजर साहेब काका गाडी? ते म्हणले गाडी आत्ताच 5 मिनिटापूर्वी गेली, अजून वाखरीपर्यंत पोहोचले नसेल. आता परत गाडी म्हणजे 4:45 वाजता आहे, 10 मिनिटाचा वेळ आहे. आणि गणपतराव सखाराम दादाला म्हणतायत, सखाराम दादा घरी एक नात आहे, 8वी 9वीला आहे, बिचारीला एखादी माळ घेऊ ना. म्हणून दोघं जण निघाले, बस स्टॉप सोडलं, मंदिराच्या समोर गेले आणि 2 माळा घेतल्या नातीला. परत निघाले, 4:45ची गाडी 4:55ला पोहोचले. कळलंय तुम्हाला? 4:55ला पोहोचले, गाडीच दिसेना देऊ. म्हणून विचारलं गाडी, म्हणजे आत्ताच गेली, वाखरीपर्यंत पोहोचली असेल. आता परत गाडी, म्हणजे आता देऊ गाडी नाही, आता भिवंडी गाडी आहे, पण 5 वाजून 5 मिनिटांनी. यांनी विचारला, 5:45 झाले. गणपतरावच्या लक्षात आलं, सखाराम दादा अरे तू नातीला माळा घेतल्या, माझा नातू आहे रे, त्याला एखादी बॅट घेऊ, IPL येणार आहे आता. ते बिचारा विनाकारण काठी घेतं, बेशरमची काठी घेतं आणि क्रिकेट खेळायला जातं, एक बॅट घेऊ. पण गणपत दादाने सखाराम दादा घेतला आणि परत बोला की मंदिराजवळ गेले. मंदिराजवळ गेले, बॅट घेतली, परत निघाले. 5 वाजून 15 मिनिटांनी बस स्टॉपला आले. गाडी भिवंडी वाचली जाताना, येताना गाडीच दिसली नाही. परत मॅनेजर दादाजवळ गेले, म्हणले दादा गाडी भिवंडी, म्हणले 5 मिनिटापूर्वी गेली. आता परत गाडी, म्हणले ठाणे गाडी आहे, पण 5:45 वाजता. आता गणपत दादानी सखाराम दादानी काय करावं सांगा की. आता नातू पाहू नये, नात पाहू नये, त्याला धोतर घ्यायचंय असा विचार करू नये. पेंडीव टाळ घेऊन उभा राहिला तरी झालं बुवा, ठेविले आनंदे राहायचं बरं का पेंडीव पण मी आहे.
जर का कोण म्हणलं काळी भेंडी आहे, त्याला ना पांढरी घेऊन दे पाकिटातून, पुढच्या वेळेस पांढरी घेऊन थांबतो बा, पण थांबणार आहे. हा, दोघांनी ठरवलं जर का असं करत बसलो तर गाड्या निघून जातील, पण आपल्याला गाडी भेटणार नाही. दृष्टांत संपला माझा. कितीही वाऱ्या केल्या आणि त्या वाऱ्या संकल्पाने नसेल तर वारी व्यर्थ आहे. आजही वारीमध्ये चालणारी लेकरं किती वयाची, जन्मच वारी काय वय मस्त आता यांची लेकरं आहेत बघा, या सुखदेव बाबाची. हे एका दिंडीत राहतच नाही, ती सगळ्या दिंड्या हिंडतात. आई बापू बसले बा, यासाठी म्हटलं पायात चप्पल नसताना वारी करणारी मुलांचं वय काय माहिती आहे? सोहळ्यात जरा पहा, मुलांचं वय 8 वर्षाचं तुकाराम महाराज, 9 वर्षाचं, 10 वर्षाचं. ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायला गेलात की नाशिक जिल्ह्यातली माणसं जर ओळखायची असेल, स्थानिक माणसं, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, ज्याच्या पायात चप्पल नाही तो नाशिक जिल्ह्यातला आहे. त्याला विचारलं ना वय किती आहे, तो म्हणतो 5वीला आहे. त्यातही कौतुक असं वाटतं. त्याला विचारलं 5वीला आहे का 5thला आहे, तो म्हणतो 5thला आहे. <laughs> इंग्लिश मिडियमला आहे पण पायी चप्पल आहे, पायात चप्पल नाही. हा संकल्प आहे. मी याकरता म्हटलं वारीच्या वाटेला जाताना एक 8 वर्षापूर्वी घडलेला प्रसंग सांगतो. दशरथ महाराज, लोणी कारबोळचा मुक्काम आहे, एकादशी संपली, सकाळी पारणं फेडायचंय आणि 8 वाजता तुकोबाराय मार्गावर लागणार आहे. पण साल आहे 2014चं. 2014 साली 29 नंबर दिंडीमध्ये 13 साली फक्त 50 माणसं चालत होती, त्याचे पुरावा पाटील महाराज. आणि योगायोगाने 14 साली दिंडीत 100 माणसं झाली. आपले ते अंबरनाथ मंदिरातलं तेवढंच एक पटांगण, एक कागद टाकलेला तेवढी जागा. मग मनात चिंता उभी राहिली, उद्या यवतच्या शाळेत जायचंय, मोरे परिवाराला एकच आणि काळोखे परिवाराला एकच, एकच रूम, त्यात 100 कसं काय झोपायचं, चिंता, रात्रभर झोप नाही. आणि सकाळी गाडीत बसून यवतची शाळा. 2014चा प्रसंग आहे, सत्य घटना आहे म्हणून तुमच्या समोर सांगतो. माझ्या जीवनातला देव भेटल्याचा प्रसंग म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. शाळेच्या समोर गाडी लागली, बोलेरो गाडी होती, गाडीला बोर्ड होता आणि त्या बोर्डवर दिंडीचं नाव असायचं, खाली वडिलांचं संस्थापक म्हणून नाव असायचं. त्याच्यावर ते 3 प्रतिमा आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराजांची, 2 जगद्गुरु तुकोबारायांची आणि मध्ये विठ्ठल रुक्मिणीची. या 3 प्रतिमा जशा समोर आहेत तशाच होत्या. एक सकाळीच 10 साडेदहाची वेळ, मला ज्यांचं नाव तुम्ही सांगितलं ते आमचे मोठे बंधू जालिंदर महाराज, ते समोर गाडीत बसलेत. आमचे ड्रायव्हर माझे सहकारी दिनकर बाबू भालेकर समोर बसलेत आणि मी गाडीच्या मधल्या सीटवर बसलोय. एक व्यक्ती बाहेरून आलं, सकाळपासून भिजलेलं, ज्याला फाटके कपडे अंगावर घातली की आपण त्याला वेडा म्हणतो.
तो मळकटलेला दिसला की आपण त्याला वेडा म्हणतो. ते एक व्यक्ती समोर उभं राहिले आणि उभं राहून त्याने आई रुक्मिणी मातेचं आणि पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं, काहीच बोलला नाही. जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं आणि फक्त एक वाक्य त्याच्या मुखातून आलं, हे काय चाललंय, हे काय चाललंय. याचा अर्थ असा होता, 2 लाख वारकरी भगवंतावर श्रद्धा ठेवून तुकोबारायांच्या पाठीमागे चाललाय आणि त्याला जर रात्रभर झोप मिळत नसेल, त्याला जर हाती घेतलेलं अन्न खाता येत नसेल, तर भगवंता या सर्वाची जबाबदारी तुझी आहे, हे काय चाललंय या शब्दाचा अर्थ होता. आणि त्या क्षणाला जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेऊन या व्यक्तीचं लक्ष गेलं उजव्या बाजूला असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. तो व्यक्ती एक वाक्य बोलला, हे कुठपर्यंत चाललं याला जबाबदार तुम्ही आहात. भेटले महाराज की विचारा, तुम्ही आहात म्हटल्यानंतर अंगावर काटा आला. छत्रपती शिवाजी महाराजांसंग बोलणारा व्यक्ती कोण असू शकतो?